चोरीची दुचाकी विकण्यासाठी आलेल्या नागेश शिंदेला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं गोकुळ शिरगाव कमानीजवळ अटक केली. त्याच्याकडून आठ लाख साठ हजार रुपये किमतीची दुचाकी आणि दोन चारचाकी गाड्या जप्त करण्यात आल्या. यापूर्वी चोरटा नागेश शिंदेवर अशा प्रकारचे एकशे दहा गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे अट्टल चोरटा हा शब्द त्याला लागू होतो.
राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतून काही महिन्यांपूर्वी मोटरसायकल चोरीला गेली होती. त्यानंतर राजारामपुरी पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाकडून चोरट्याचा तपास सुरू होता. दरम्यान स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील वैभव पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. चोरीची दुचाकी विकण्यासाठी एक सराईत चोरटा गोकुळ शिरगाव इथे येणार असल्याचं समजलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकानं गोकुळ शिरगाव परिसरात सापळा लावला. चोरलेली गाडी विकण्यासाठी आलेल्या नागेश शिंदेला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्यानं राजारामपुरीतून दुचाकी, पंढरपूरमधून महिंद्रा बलेरो आणि सांगोला इथून वॅगनार गाडी चोरल्याची कबुली दिली. त्यानंतर आठ लाख साठ हजार पाचशे रुपये किमतीची तिन्ही वाहनं पोलिसांनी जप्त केली. आरोपी नागेश शिंदे हा सराईत चोरटा असून त्याच्यावर राज्यातील विविध पोलीस ठाण्यात आजवर एकशे दहा गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई विशाल खराडे, गजानन गुरव, हिंदुराव केसरे, शिवानंद मठपती, अरविंद पाटील, योगेश गोसावी यांच्यासह कर्मचाऱ्यांनी केली आहे.